उल्हास नदीपात्रात भराव घालणाऱ्या सत्संग विहारावर अखेर फौजदारी गुन्हा. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीच्या संवेदनशील पात्रात माती, दगड आणि पावडर टाकून प्रवाह मोडीत काढल्याप्रकरणी अखेर दीड महिन्यांच्या पाठपुराव्यानंतर सत्संग विहार संस्थेच्या व्यवस्थापकांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणामुळे गेल्या काही आठवड्यांपासून पर्यावरणप्रेमी आणि जागरूक नागरिक सतत आवाज उठवत होते. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश मिळालेलं असून आता धार्मिक संस्थेवर कठोर कारवाईची मागणी होते आहे. एप्रिल महिन्यात बदलापूर पश्चिमेकडील सत्संग विहार संस्थेने तब्बल आठ हजार नऊशे बारा ब्रास माती, एकशे शहाण्णव ब्रास दगड आणि त्र्याऐंशी ब्रास दगड पावडरचा भराव थेट उल्हास नदीपात्रात टाकला. परिणामी नदीच्या नैसर्गिक प्रवाहात अडथळा निर्माण झाला आणि प्रवाहाचा मार्ग बदलला. या अतिक्रमणामुळे नदी प्रदूषणाच्या वाढत्या समस्येला आणखीन धक्का बसला. स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी लक्ष वेधल्याने अंबरनाथ महसूल प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप केला आणि यानंतर तहसीलदार अमित पुरी यांनी अखेर संस्थेला दहा कोटी सोळा लाख रुपयांचा दंड ठोठावला होता. त्यात गौण खनिज वापराचा नऊ कोटी त्र्याण्णव लाखांचा दंड आणि बावीस लाख पाच हजारांचा यंत्रसामग्री वापरण्याचा जात मुचलका समाविष्ट आहे. त्यासोबतच भराव काढून नदी पूर्ववत करण्याचे आदेश संस्थेला देण्यात आले होते. पंचवीस मे ही आदेशाची अंतिम मुदत होती. मात्र संस्थेने आदेश न पाळल्याने आणि तीस मेपर्यंतची मुदत मागूनही भराव न काढल्याने प्रशासनाने कठोर पाऊल उचलले. विशेष म्हणजे सव्वीस मे रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे उल्हास नदीने इशारा पातळी गाठली आणि टाकलेला मातीचा भराव मोठ्या प्रमाणात नदीत मिसळला. ही बाब अधिकच गंभीर बनली. त्यानंतर अंबरनाथ तहसील कार्यालयाने कुळगाव बदलापूर नगर परिषदेला भराव हटवण्याचे आदेश दिले आणि संबंधित खर्च संस्थेकडून वसूल करण्याचे निर्देश दिले. अखेर तहसीलदार अमित पुरी यांच्या आदेशाने कुळगाव मंडळ अधिकाऱ्यांनी संबंधित संस्थेच्या व्यवस्थापकांविरोधात महाराष्ट्र जमीन महसूल संहिता, आपत्ती व्यवस्थापन अधिनियम आणि भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आणि या घटनाक्रमामुळे पर्यावरणप्रेमींमध्ये समाधान व्यक्त केले जात असले तरी केवळ गुन्हा दाखल करून थांबता कामा नये अशी स्पष्ट भूमिका व्यक्त होते आहे. या संस्थेवर कठोर आणि धडा शिकवणारी कारवाई व्हावी, जेणेकरून भविष्यात कोणी नदीपात्राशी खेळू धजावणार नाही, अशी मागणी आता जोर धरत आहे. उल्हास नदी ही संपूर्ण ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी मानली जाते. या नदीच्या पाण्यावर अनेक गाव, नगरपालिका, महापालिका विसंबून आहेत. बारवी धरणातून सोडले जाणारे पाणी वाहून नेण्यासाठी ही नदी अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे नदीचे नैसर्गिक अस्तित्व टिकवणे ही प्रशासन, नागरिक आणि संस्थांची सामूहिक जबाबदारी आहे. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चुकून भारत कॉलेजचे नाव या प्रकरणात आल्याचे समोर आले आहे. या संदर्भात पोलीस प्रशासनाने अधिकृत खुलासा करावा अशी अपेक्षा आता नागरिकांकडून व्यक्त होते आहे.
मान्सून धमाका फक्त कुलस्वामिनी वस्त्र दालनात. बदलापूरमध्ये सुरू आहे जबरदस्त मान्सून स्टॉक क्लिअरन्स सेल.
सर्व साड्या, लेहंगा आणि रेडीमेड ड्रेसेसवर तब्बल पन्नास टक्क्यांपर्यंत सूट. त्याबरोबरच बाय वन गेट वन फ्रीची धमाल ऑफरही. बदलापूरकरांनो, स्टाईलही मिळवा आणि बचतही करा. आजच भेट द्या कुलस्वामिनी वस्त्र दालन आणि आपल्या आवडत्या फॅशन आयटम्सवर जबरदस्त डील्सचा लाभ घ्या.